आपलं गाव तिकोंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. माझे नाव श्रीशैल रामचंद्र दळवाई. माझे मोबाईल नंबर 8600713005. हे पहिला अंकलिगेला जन्मला होतो. अंकोलीकडनं तिकोटवाला घेतलं आहे 35,000ला. त्याच्याकडनं हंगरगीवाला एक 3.70ला घेतलं आहे. मग त्याच्याकडनं 4,05,000ला मी घेतलं आहे. एवढं आता ह्याच्या वयाचं 1.75 वर्ष आहे. ह्याच्या बाप ते राजा आपलं घरचं होतं राजा म्हणून, ते राजाचं हे वासरू. ह्याच्या मग राजा शिंगमोडका बैल होता बघा, त्याच्या राजाचा बा.
राजा कोणत्या गावचा?
राजा पहिला बेळवणीच होतो. बेळवणीतला इकडं शिवनूर शापा काका नेलं आहे, हारेगिरी अशोका जिन्नापणा हे नेलं आहे, त्याच्याकडनं मी आणलं आहे. मग माझ्याकडे येऊन ह्या वर्षी फेब्रुवारी 7 तारीखला ती बैल गेलो जे.
राजाचा बाप कोणता होता?
राजा बाप सिंग मोडकाव.
शिंगमोडका बैल कोणाचा मुळात?
सिंग मोडका बैल आपलं जवळच होतं ते बी.
तो बैल किती वर्ष झाला चालला, सर्व्हिस दिली त्या बैलाने?
हा, ती बैल 6 वर्ष, 6 वर्ष. ह्या राजा बैल 3.5 वर्ष माझ्याकडे होता.
आता हा खोंड तुम्ही गायीला चालू केला आहे का?
हा, चालू केला अण्णा. आता नाही नाही म्हणलं तर 15-16 बरोबर भरलं आहे आम्ही ह्याच्यावर.
15-16 गायी ह्या खोंडाकडून तुम्ही भरून घेतलेल्या आहेत?
हां, भरलं आहे आता.
दर काय घेता या खोंडाचा गायीसाठी?
हे आम्ही 2000 घेतो.
2000 गायीसाठी दर घेता?
दर घेतो.
लांबून आलेल्या लोकांना?
लांबून आलेलं काय बघून काय आम्ही काय तेवढं दर म्हणत तर दर हो, आम्ही काय तेवढं काय घेत नाही, त्याला बी कळतंय ना. मग काय देईल देईल आम्ही दर रेट म्हणत ना, अजून बार काय म्हणताना आम्ही मी असं सांगा लागलो. मग ते लांब आलं का ना काय बघून देतं की त्याने, त्याच्या बी खर्च असतंय ना, तर बघून घेतो ना आम्ही.